मान्य आहे शून्यातूनही तू लई वरती चढला, पण सांग तू गड्या समाजाच्या काय कामी पडला? धनामधली कोणासाठी मोडली नाही काडी, दरवर्षाला स्वतःसाठी घेत गेला गाडी. दिला नाही कांदा जरी घरी तुझ्या सडला, सांग तू जरा समाजाच्या काय कामी पडला? तुझा नित्य चढत आहे मजल्यावरती मजला, लहानपणीचा तुझाच यार उघड्यावरती निजला. तुझ्या मधला मित्र गड्या सांग कुठे दडला, सांग तू जरा समाजाच्या काय कामी पडला? गरिबीनं गाजलेली माणसं आला बघत, तरी तू आपल्याच आहे मस्तीमध्ये जगत. तुझ्या वाचून नाही जरी संसार त्याचा अडला, पण सांग तू जरा समाजाच्या काय कामी पडला? जन्मलेल्या त्या समाजाचा जरा ऋणी राय तू, मागे राहिल्या समाजाला मागे वळून पाय तू. कोणी नाही पुसत उद्या तू कितीही मोठा घडला, सांग तू जरा समाजाच्या काय कामी पडला?